अंबरनाथ बुवापाडा परिसरात शिवसेना शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांचे मानवतावादी कार्य उल्लेखनीय आहे. त्यांनी निराधार विधवा महिलांना घर बांधून देण्याचे मोठे उपक्रम हाती घेतले आहेत. गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर या उपक्रमाचे भूमिपूजन करून त्यांनी या कार्याला सुरुवात केली. मानवता हाच धर्म, मानवसेवा हेच आमचे ध्येय या तत्वावर चालत वाळेकर कुटुंबीय अंबरनाथमधील गोरगरीब नागरिकांच्या कल्याणासाठी सतत प्रयत्नशील आहेत. गेल्या वर्षी त्यांनी एका वर्षात 25 मंदिराचा जीर्णोद्धार करून धार्मिक भावनांनाही उजाळा दिला. तसेच बुवापाडा येथील नवदुर्गा मंदिराशेजारी दोन विधवा महिलांना आणि घाडगेनगर येथे एका व्यक्तीला स्वतःचे घर देऊन मानवतेचे दर्शन घडवले. यावर्षीही तीन निराधार विधवा महिलांना आणि एका गरीब कुटुंबाला घर बांधून देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. आज राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते या तीन घरांचे भूमिपूजन करण्यात आले. मरिअप्पा शांताप्पा जगले, बिमला गिरीश नायडू आणि बाबू नाबीसाब शेख यांना लवकरच स्वतःचे हक्काचे घर मिळणार आहे. वाळेकर कुटुंबाचे हे कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या या पुण्यकार्यामुळे अनेक गरीब कुटुंबाचे जीवनमान उंचावले जाणार आहे.
आज ईद मिलादचा दिवस आहे आणि गणपती आत्ताच उठलेत आमचे. आणि कोणी गरीब नसतो आणि कोण अमीर नसतो, फक्त एक माणुसकी हीच सर्वात मोठा धर्म असतो. आणि त्या माणुसकीच्या याच्यातून माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, आमचे मित्र आसिफ पठाण, युसुफभाई, मामू, आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना ही चार अक्षर आहेत, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, यांची खूप हालाकीची परिस्थिती होती. म्हणून गेल्या वर्षी सुद्धा बघितलं होतं हे घर, परंतु आता त्यांना त्यांचं आणि हे ते तिकडे दोन घर आहेत, एक कनाडा आहे, एक राजस्थानी आणि एक आपले मुस्लिम आहे. यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळे घरं बनतायत. त्याच्या मागचा उद्देश काही नाहीये, ना मतदान आहे ना काही नाहीये. ज्याला जिकडे मतदान करायचं तिकडे करू द्या, परंतु माझं कर्तव्य, आमच्या परिवाराचं कर्तव्य, वाळेकर परिवाराचं कर्तव्य आहे. दरवर्षी मंदिरं, 25 मंदिरं आम्ही बनवून झालेत आतापर्यंत आणि मला वाटतं 8 आमचे घरं बनवून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता हे 3 घरांची अजून भर पडलेली आहे. तर ती एक मावशी पण आलेली आहे, तिचं गेल्या वर्षी आपण घर बनवलं होतं. तर त्याचा मागचा काही उद्देश नाहीये, फक्त गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा असते आणि माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म आहे. त्याच्यामुळंच हा सगळं आपण कर्तव्य करत असतो. हे माझं कर्तव्य मी समजेल, बाकी काही नाही, त्याच्या मागे कसलाच उद्देश नाही.